नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्वजण? आज नवीन वर्ष आणि नवीन वर्षानिमित्त आपल्या सर्वांना Marathi Sanskar परिवाराकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज मी नव्या वर्षानिमित्त कवी मंगेश पाडगावकर यांची नवा दिवस ही कविता सादर करीत आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता या कवितेला सुरुवात करतो. भिवून पावलं टाकू नका, भिवून पावलं टाकू नका, भिवून डोळे झाकू नका. भिणाऱ्याला प्रकाश कोणी बघू देत नाही, भिणाऱ्याला प्रकाश कोणी बघू देत नाही, भिणाऱ्याला इथे कोणी जगू देत नाही. गरुडावून झेपावणारा प्रत्येकात प्राण आहे, गरुडावून झेपावणारा प्रत्येकात प्राण आहे. विश्वास ठेवा, तुमच्या पायात न संपणारं त्राण आहे. विश्वास ठेवा, विश्वास ठेवा, नवा दिवस प्रकाश घेऊन येतो आहे, नवा दिवस विकास घेऊन येतो आहे. पुन्हा एकदा Marathi Sanskar परिवाराकडून आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.